Good morning. तर चला, गुड मॉर्निंग friends, झाली आता आपली मॉर्निंग आणि आपल्याला व्हिडिओ करायचा होता अपलोड. तर सकाळी सकाळी ना आपला गळा काम नाही करत, तर पिऊन घ्यायचं आता कोमट पाणी आणि नंतर आपण करून घेतला आता व्हिडिओ अपलोड. तर मी रोज सकाळी 9ला व्हिडिओ अपलोड करत असते, कधी थोडाफार लेट होते. नंतर आईने ना मला भरवलं. तर चला, करून घेतली आता मी कॉलेजची तयारी आणि नंतर घालून घेतली आपली वेणी. तर friends, तर मला ना माझ्या केसांची वेणी पण नाही जमत, तर माझ्या आईलाच घालून मागावी लागते. पण आई कामात असल्यामुळे तर आज तर मलाच घालावी लागली. तर आज ना बाबा तर काही झोपेतून उठतच नव्हते, तर आजीने बघा काय मजा केली की शेतात ना माकडं आले. तर चला, आता मी आली माझ्या फ्रेंडला भेटायला. तर बघा इकडे येऊन काय, ही बघा फोनचा किडा फोनमध्येच आहे फक्त. आणि नंतर कॉलेजला जाताना बघा आम्हाला कशाचं ट्रॅफिक लागलं, कोणाला कशाचं आणि आम्हाला बघा कशाचं ट्रॅफिक लागतं. ही पण इकडे फोनमध्येच बसलेली आहे. आणि नंतर आम्ही गेलो आता लायब्ररीमध्ये. तर बघा माझी फ्रेंड माझा व्हिडिओ काढत होती आणि नंतर आम्ही गेलो परत क्लासमध्ये. क्लासमध्ये तर काही सर नव्हते, तर चुपचाप आम्ही गेलो परत हॉस्टेलवर. अतिबाला थोडंफार काम होतं. आणि नंतर बघा कॉलेज झाल्यानंतर आम्ही आलो यादववर. माझ्या फ्रेंडचा बड्डे होता, तर आम्हाला करायचं होतं सेलिब्रेट. तर चला, तिचा बड्डे केला सेलिब्रेट. आणि तिथं बघा काय आला, एवढा मोठा डॉग आला. तर बघा नंतर करून घेतलं केक. आणि बघा इथं किती क्यूट क्यूट कॅट आहेत, बघा कशा छान बघत आहेत. तर यांना केला आता बाय आणि चला आता भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, thank you for watching.